सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव्ह विथ टशन या स्टोरीचे 22 एपिसोड आपल्या दुसऱ्या चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी मराठी चातुर्य कथा या चॅनलला भेट द्यावी. आणि या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला आपल्या इतर चॅनलच्या लिंक भेटतील आणि तुम्ही इझिली त्या स्टोरी वाचू शकता. परी तिच्या घरी गेली आणि अस्मिता आणि विवेकला म्हणाली, मला ऋषीसोबत लग्न करायचं आहे. आम्ही दोघे एकमेकांवर प्रेम करतो. आणि विवेकला ऋषी पसंत नव्हता, कारण तो एका कंपनीत नोकरी करत होता. आणि विवेक म्हणाला, परी हे कधीच शक्य नाही. ऋषी तुझ्या टाईपचा मुलगा नाही आणि मला तुमचं हे नातं मान्य नाही. आणि परी म्हणाली, डॅड, मी लग्न केलं तर ऋषीसोबतच करीन, मला तो पसंत आहे आणि तुम्हाला पसंत असो नसो मी त्याच्याशीच लग्न करणार. आणि विवेकसुद्धा चिडला आणि तिला शेवटचा निर्णय सांगत म्हणाला, मग परी जर तुला ऋषीसोबत लग्न करायचं असेल तर मी माझा जीव देईन. आणि ते ऐकलं तसं परीला खूप धक्का बसला आणि तो दरवाजाच्या बाहेर उभा असलेला ऋषी सगळं ऐकत होता आणि त्यालासुद्धा खूप वाईट वाटलं आणि तो आल्या पावली तसाच परत फिरला. आत्ताच विवेकच्या समोर जायला नको असं त्याला वाटलं. आणि परी म्हणाली, डॅड तुम्ही असं नाही करू शकत, आणि रडायला लागली. विवेक म्हणाला, परी मी आत्तापर्यंत तुला खूप सूट दिली, तुझ्या इच्छेप्रमाणे तुला वागू दिलं, UKमध्ये जायचं तुला तर तुला तिकडं जाण्याची परमिशनसुद्धा दिली, मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण केली, पण या गोष्टीत मात्र मी तुझं काहीही ऐकणार नाही. मी तुझ्यासाठी मुलगा आणीन आणि माझ्यासाठी जावई तोला मोलाचाच हवा आणि मी तो निवडणार. इतक्या मोठ्या कंपनीची वारसदार आहेस तू, रशियामध्ये सुद्धा आपला इतका मोठा बिझनेस आहे आणि तो ऋषी एका कंपनीमध्ये एम्प्लॉय आहे साधा, आणि तू अशा नोकरासोबत लग्न करशील? आणि परी आता म्हणाली, डॅड तो नोकर नाही, तो तर, असं म्हणून परी जाग्यावर शांत बसली. आणि इतक्यातच काही सांगायचं नव्हतं असं ऋषीनं सांगितलं होतं तिला. त्याचं मिशन अजून पूर्ण झालं नव्हतं. आता परी थांबली ते बघून विवेक म्हणाला, बोल ना, का थांबलीस? तो काय एखाद्या कंपनीचा मालक आहे का, का एखाद्या मिनिस्टरचा मुलगा आहे? परी मला असं कोणतंही सामान्य स्थळ तुझ्यासाठी चालणार नाही. तू एखादा श्रीमंत आणि घरंदाज मुलगा शोधून आण, मी लगेच तुला परवानगी देतो.
असं विवेक म्हणाला आणि परीला त्याचा खूप राग आला आणि ती रडतच ऋषी बाहेर आहे हे विसरून तिच्या रूममध्ये गेली. पण आता जेव्हा तिनं गाडी सुरू होण्याचा आवाज ऐकला तेव्हा तिच्या खिडकीतून बघितलं आणि ऋषी तिला जाताना दिसला. तिने लगेच ऋषीला कॉलसुद्धा केला, पण त्यानं कॉल घेतला नाही. ऋषीला सुद्धा खूप वाईट वाटलं असणार असं परीला वाटलं आणि तिनं त्याला कॉल केला. पण आता ऋषी तिला कॉल घेतलाच नाही, कारण त्यालाही वाईट वाटायला लागलं होतं आणि असंच समजत होतं की परीच्या लायकीचा नाही मी. आणि परी बेडवर फोन आपटून खूप रडायला लागली. आणि आता नेमका आर्यनसुद्धा स्वीटीला घेऊन अस्मिताला भेटायला आला होता. आज संडे होता आणि त्यानं प्रॉमिस केलं होतं अस्मिताला की मी तुला भेटायला येतो. आणि ऋषीची आणि आर्यनची गाडी समोरासमोर आली आणि आर्यन खूप नाराज, आर्यननं खूप रागातच ऋषीला बघायला सुरुवात केली आणि तो इथे परीच्या घराच्या बाहेर काय करतोय असा प्रश्न त्याला पडला. आर्यन आता खाली उतरला तसा ऋषीसुद्धा खाली उतरला आणि आर्यन त्याच्याकडे खूप रागात बघत होता आणि म्हणाला, तू इथे काय करतोस? आणि आता असं म्हणू नकोस की हा तुझा रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे, कारण मला तुझ्या एकाही गोष्टीवर विश्वास नाही. इतक्यात स्वीटी खाली उतरली आणि म्हणाली, ऋषी तू ऋषी आहेस ना? आपण पबमध्ये भेटलो होतो, आठवतं? ऋषी आता फक्त गालामध्ये थोडासा फॉर्मॅलिटी म्हणून हसला आणि म्हणाला हो. आणि आर्यन स्वीटीला म्हणाला, स्वीटी नको त्या माणसांच्या ओळखी काढायची काहीच गरज नाही, गाडीमध्ये बस. आणि स्वीटीला आर्यनचा थोडा रागच आला आणि ती ऋषीला बाय म्हणून गाडीत बसली. आणि आर्यन ऋषीला डॅशिंग लुक देत म्हणाला, परी सध्या युकेमध्ये आहे, ती तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये नसावी असा मी अंदाज करतो आणि तिच्यापासून दूर राहा, हे तुझ्यासाठी जास्त योग्य असेल, समजलं? असं म्हणून आर्यन पुन्हा डोळ्यांना गॉगल लावून खूप ॲटिट्यूडमध्ये गाडीत बसला आणि ऋषी अजूनही तिथेच उभा होता, तो काहीच बोलला नाही. मग आर्यन ऋषीकडे दुर्लक्ष करून विवेकच्या घरी गेला आणि ऋषी हॉटेलवर गेला, सगळं साहित्य घेऊन पुन्हा त्याच्या घरी गेला, कारण आता परी गेली होती आणि ती पुन्हा हॉटेलवर येणं शक्य नव्हतं. आर्यन आणि स्वीटीला बघितलं, अस्मिता खूप खुश झाली आणि म्हणाली, ओ my God, आज किती सरप्राईज मिळणार आहेत आम्हाला. आणि आर्यन गेला, तिच्या गळ्यात पडला आणि म्हणाला, म्हणजे आणखीन कोणी सरप्राईज दिलं?
आणि अस्मिता म्हणाली, अरे परी आली आहे आज, तिनं तुला सांगितलं नव्हतं का ती येणार आहे म्हणून? आम्हाला तर काहीच माहीत नव्हतं, आता काही वेळापूर्वी अचानक आली. मला वाटलं पण तिनं तुला नक्की सांगितलं असेल. आणि आर्यन खूप चकित झाला आणि म्हणाला, काय परी आली आहे? आणि तो ऋषी पण आला होता का? आत्ता बाहेर दिसला गेटच्या. आणि विवेक नाराजीच्या सुरात म्हणाला, आला असेल पण घरात नाही आला, बाहेरच्या बाहेर गेला असेल. अस्मिता म्हणाली, विवेक तू जरा शांत हो ना, आपण शांत होऊन बोलूया या विषयावर. आता आर्यन पण आलाय ना, तर आपण बोलू. आणि विवेक चिडून म्हणाला, अस्मिता मला काहीही बोलायचं नाही या विषयावर. परी त्या मुलाला कसं चॉईस करू शकते? स्वीटीला आता काहीच कळत नव्हतं की ते लोक इतके का चिडलेले आहेत. आणि आर्यन म्हणाला, एक मिनिट अंकल, चॉईस म्हणजे? And who is the boy? कोणत्या मुलाविषयी तुम्ही बोलत आहात? विवेक म्हणाला, अरे ती म्हणते की ऋषीसोबत तिला लग्न करायचं आहे आणि ती त्याच्यावर प्रेम करते. आणि आर्यन शॉक झाला ते ऐकून आणि त्यानं आता डोक्यालाच हात लावला आणि म्हणाला, तरीच तरीच मला शंका होती. आणि तो आता नेमका घराच्या बाहेर दिसला. तो परीसाठीच आला असेल तिला भेटायला. आणि मी इतकं बोललो पण तो काहीच नाही बोलला. आणि विवेक म्हणाला, कशाला बोलेल, त्याची अवकात नाही परीसोबत लग्न करायची आणि त्याला त्याची अवकात कळली असेल. ही मुलगी काहीही हट्ट करेल आणि मी तो पुरवीन असं तिला वाटलं का? मी त्यांच्या लग्नाला कधीच परमिशन देणार नाही. आणि आर्यनसुद्धा म्हणाला, येस अंकल, परीसारखी मुलगी त्याची बायको व्हावी इतकी त्याची लायकी नाही. तशी स्वीटी म्हणाली, आर्यन तू काय बोलतोस, तुला कळतं का? लायकी वगैरे शब्द का वापरतोस? आणि आर्यन म्हणाला, मग काय वाईट आहे त्यात? ॲटिट्यूड बघितला का त्याचा? आणि स्वीटीनं आता त्याच्याकडे रागात बघितलं आणि मनात म्हणाली, आणि स्वतःचा ॲटिट्यूड बघितला का? किती ओव्हर असतो, सतत नाकावर राग. आणि दुसऱ्याने ॲटिट्यूड दाखवलेला चालत नाही या रेनबोला. आणि स्वीटी अस्मिताकडे गेली आणि हळूच म्हणाली, अस्मिता आंटी, ऋषी खरंच चांगला मुलगा आहे, मी भेटले आहे त्याला. अस्मिता म्हणाली, अगं पण विवेक म्हणतो की तो नोकर आहे, कंपनीत काम करतो आणि परी मोठ्या घरची मुलगी कशी राहणार तिकडे, आता कसं होणार?
त्याला त्याच्या तोलामोलाचा जावई हवा आहे, पण आपण नंतर बोलू असं म्हणून अस्मितानं तिला हळूच शांत केलं. आणि आता आर्यन म्हणाला, परी तिच्या रूममध्ये आहे ना अंकल, मी आलोच असं म्हणून तो परीच्या रूमकडे पळतच निघाला. तर परीनं दरवाजा लावून घेतला होता आणि आतमध्ये ती रडत होती. आणि तो म्हणाला, परी. तसा परीनं त्याचा आवाज ऐकला, पटकन दरवाजा उघडला आणि त्याच्या मिठीत जाऊन खूप रडली. तिला खात्री होती की आर्यन तिला नक्की समजून घेईल आणि तो योग्य वेळी आला होता. मग काही वेळानं आर्यननं तिला शांत केली आणि तिचे दोन्ही गाल हातात पकडून म्हणाला, what happen baby, इतकी का रडतेस? अँड कमॉन, तू UKमधून इथे आली आणि चिकूला नाही सांगितलं? परी, तू मला इतकं परकं करून टाकलंस का की इथून जातानाही मला बोलली नाहीस आणि आत्ताही येताना बोलली नाहीस? परीनं आता डोळे पुसले आणि म्हणाली, चिकू सॉरी, मी विसरले होते ॲक्च्युली. आणि आर्यन आता तिचा रुमाल घेण्याच्या बहाण्याने तिच्या पर्सकडे गेला आणि त्यानं तिची पर्स चेक केली. तिचं लक्ष नसताना त्या पर्समध्ये त्याला तिचं UKवरून आलेलं विमानाचं तिकीट वगैरे काहीच सापडलं नाही आणि त्याला तिच्यावर डाऊट आलेला होताच. आणि आता तर कन्फर्म झालं की परी इथेच होती. आणि तो परीला म्हणाला, परी मला एक गोष्ट खरं खरं सांगशील? आणि परी म्हणाली, बोल ना, काय झालं? आर्यन म्हणाला, आता तू इतकी का रडलीस? परी गप्प बसली आणि आर्यन म्हणाला, परी मला अंकल आणि आंटीने सगळं सांगितलं, तू ऋषीवर प्रेम करतेस का? आता परीला त्याचा दिलासा वाटला आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, चिकू हो, मी त्याच्यावर प्रेम करते आणि तू सांग ना डॅडना समजावून, मला खात्री आहे की ते तुझं नक्की ऐकतील. आम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतो आणि आम्हाला लग्न करायचं आहे. आणि आर्यन म्हणाला, पण त्याआधी तू मला सांग की तू मागचे काही दिवस मुंबईतच होतीस की नाही? तशी परी आता घाबरली आणि काय बोलावं तिला कळेना आणि यानं मला कुठे बघितलं की काय अशी तिला शंका आली. आणि आर्यन म्हणाला, परी आता जे तुझ्या मनात चाललंय ना ते अगदी बरोबर आहे. मी तुला त्या दिवशी ऋषीसोबत गाडीत पाहिलं, त्याचवेळी मला डाऊट आला होता की तू UKमध्ये नाहीस, इथेच आहेस. बोल, खरं आहे की नाही, तरच मी तुझी मदत करीन. आर्यन आता गोड बोलून तिच्याकडून काढून घेत होता आणि परी म्हणाली, हो आर्यन, मी मुंबईतच होते. आणि आर्यन म्हणाला, मग तू ही सगळी बनवाबनवी का केलीस तेही सांगून टाक, आणि कोणाच्या सांगण्यावरून आणि का? मला न सांगता, घरी न सांगता तू इतके दिवस मुंबईतच तर नव्हतीस हे नक्की. तू मुंबईत आत्ता आलीस, मग कुठे होतीस? कारण याच्या आधी मुंबईत असतीस तर कुठे ना कुठे दिसली असती.
परी आता गप्प बसली, ती काहीच बोलेना आणि म्हणाली, चिकू मी तुला वेळ आल्यावर सगळं सांगते, पण तू आता फक्त डॅडना समजावून सांग ना. आणि आर्यन म्हणाला, सॉरी, अंकल is right, ते बरोबर आहेत, ऋषी तुझ्यासाठी योग्य नाही. आणि हे ऐकलं तसं परी नाराज झाली आणि म्हणाली, चिकू हे तू काय बोलतोस? अरे ऋषी किती चांगला आहे, मी खूप चांगलं ओळखते त्याला, तुला कळते का मी त्याच्यावर प्रेम करते. आणि आर्यन म्हणाला, मग विसरून जा त्याला. आणि असं किती ओळखतेस ग? जेमतेम 3-3.5 महिन्यांची ओळख. आणि त्याला हे सांग तुला विसरून जायला, आणि जर त्यानं तसं नाही केलं तर त्याला कसा वटणीवर आणायचा ते मी बघतो. परी, आपण तुझ्यासाठी दुसरा मुलगा शोधूया. आणि परी म्हणाली, नाही, मला दुसरं कोणीच नको, मला फक्त ऋषी हवा आहे. आणि आर्यन म्हणाला, मग सगळं खरं खरं सांग की इतके दिवस तू कुठे होती आणि काय करत होतीस, आणि हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून करत होतीस? आर्यनला आता पक्का डाऊट आला होता, तो खूप डाऊटी होता. आता परी कोड्यात सापडली, काहीच बोलेना. आणि आर्यन तिला येता येताच म्हणाला, मग परी रुचीची स्वप्न बघणं सोडून दे. तशी स्वीटी समोर दिसली आणि ती म्हणाली, आर्यन असं कसं बोलू शकतोस तू, ती प्रेम करते त्याच्यावर, फ्रेंड म्हणून तू तिला समजून घे, आणि तिच्यासाठी कोणी योग्य कोण अयोग्य हे तू नको ठरवू, तिला ठरवू दे. आणि आर्यन तिला म्हणाला, तिला काय कळतं, लहान आहे ती. स्वीटी म्हणाली, हो का, म्हणून तिच्या आयुष्याचे निर्णय तू घेशील का? आणि आर्यन स्वीटीला चिडून म्हणाला, हो, आणि तू मध्ये मध्ये बोलू नकोस, आम्ही दोघं बोलतोय ना. आणि स्वीटी चिडली आणि डायरेक्ट निघून गेली आणि गाडीत बसली. परी आर्यनला म्हणाली, चिकू तू तिला का बोललास, तिचं काय चुकलं? आर्यन म्हणाला, तू सुद्धा गप्प बस, तुझी बाजू घेते म्हणून ती चुकीची नाही का? You are all girls are silly, आणि तू पुन्हा त्या ऋषीला भेटलेली मला चालणार नाही, असं म्हणून आर्यन रागात निघून गेला. पुन्हा गाडीत बसला आणि स्वीटीसुद्धा त्याला बोलली नाही आणि तो सुद्धा स्वीटीला बोलला नाही. परीनं आता पुन्हा ऋषीला फोन केला आणि म्हणाली, ऋषी तू सगळं ऐकलंस का? प्लीज वाईट वाटून घेऊ नकोस, मी डॅड आणि चिकूला नक्की म्हणवेल. आणि ऋषी म्हणाला, परी तू तुझे प्रयत्न कर, पण प्लीज मिशनविषयी आत्ताच कुणाला काही बोलू नकोस. आणि परी म्हणाली, ओके, मी नाही कोणाला बोलणार. आणि म्हणाली परी, तू ऋषी पण तू मला भेटशील ना? आणि ऋषी हसून म्हणाला, why not, of course baby, तुला घरातून बाहेर येणं बंद केलं आहे का त्यांनी? आणि जर तसं असेल तर मी सीडी लावून डायरेक्ट तुझ्या रूममध्ये येईल, डोंट वरी. आणि परी खुदकन हसली. मग आर्यन स्वीटी घरी गेले. तरीही आर्यन चिडलेलाच होता. परी त्या ऋषीवर प्रेम करायला लागली हे त्याला अजिबात पटत नव्हतं आणि त्याची आदळ आपट सुरू झाली. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन वस्तू आपटू नकोस, मला इरिटेट होतं. आणि आर्यन म्हणाला, एक्सक्यूज मी.
तुला काय करायचं आहे? मी काही पण करेन आणि इरिटेट होत असेल तर बाहेर जा, इथे कोणालाच अक्कल नाही आणि लागले मला शिकवायला. आणि स्वीटी चिडून म्हणाली, आर्यन तू इतका का चिडतोस? तुला माहीत आहे, तुला हे पचतच नाही ना की परी कोणावर तरी प्रेम करते, तिने फक्त तुझी बेस्ट फ्रेंड असावं असं तुला वाटतं का? आर्यन आता तिच्याजवळ वैतागून गेला आणि म्हणाला, हो असंच वाटतं मला, तुला काही समजायचं आहे ते समज, गेट लॉस्ट. आणि स्वीटीसुद्धा म्हणाली, you also get lost. आणि या दोघांमधलं भांडण तर आता परीवरूनच पेटलं. इतक्यात आर्यनला अर्जुनचा फोन आला, स्वीटीला तन्वीचा फोन आला, पण दोघांनीही अजिबात त्यांना कळू दिलं नाही की आपली भांडणं झाली आहेत, नाहीतर त्यांना तिकडं काळजी लागून राहील ना. तसे खूप शहाणे होते आर्यन स्वीटी. आणि अर्जुन तन्वी म्हणाले, आम्ही आणखीन काही दिवस USमध्ये राहणार आहे, तुम्ही व्यवस्थित राहाल ना आणि एकमेकांना त्रास देऊ नका. स्वीटी आणि आर्यनने पुन्हा एकमेकांकडे खूप रागात बघितलं आणि म्हणाले, येस, आम्ही एकमेकांची खूप काळजी घेऊ, आणि एकमेकांना खूप खुन्नस दिली. आणि तन्वी स्वीटीला म्हणाली, स्वीटी बेटा, परवा मकर संक्रांती आहे, लग्नानंतरची तुझी पहिली मकर संक्रांती आहे, मी तर असलं काही कधीच केलं नाही, तर तू रियाकडे जा, ओके? आणि स्वीटी म्हणाले, येस आतू, आणि फोन ठेवले दोघांनी पण. तसं स्वीटीने त्याच्या हातात त्याची उशी दिली आणि म्हणाली, गेट लॉस्ट. आणि आर्यनसुद्धा म्हणाला, गो टू हेल, आणि चिडून निघून गेला. आता रात्र झाली आणि परीनं ऋषीला फोन केला. तो अजूनही त्याच्या हेड ऑफ पोलीसच्या ऑफिसलाच होता. तरीही त्यानं आता परीचा फोन घेतला, कारण ती खूप काळजी करत असेल ना. आणि परी तिकडून खूप सगळे किस देऊ लागली. तसा इकडून ऋषी हसायला लागला आणि तिच्याशी बोलायला आलेल्या विवेकनं ते सगळं रूमच्या बाहेर उभं राहून ऐकलं आणि त्या ऋषीचा काहीतरी बंदोबस्त करायचा कायमचा असं त्यानं ठरवलं आणि परत गेला. मग ऋषी आणि परी गप्पा मारत होते. रात्रीच्या 12 वाजत आल्या होत्या. इतक्यात रितेश ज्या पोलीस स्टेशनमध्ये होता तिथून फोन आला. ऋषीनं तो फोन रिसीव्ह केला आणि परीचा फोन कट केला आणि त्याला कळलं की पुन्हा रितेश तुरुंगातून पळून जाण्यात सक्सेस झाला आहे. तसा ऋषी खूप टेन्शनमध्ये आला आणि तो तिकडे गेला आणि तिथल्या इन्चार्ज इन्स्पेक्टरने त्याच्या हातात एक फोटो दिला आणि ऋषीनं पाहिलं तर त्या फोटोवर रेड पेनने क्रॉस केलं होतं आणि तो फोटो परीचा होता. आणि ऋषीला परीच्या सेफ्टीविषयी काळजी वाटायला लागली.